सहाला उद्योजक अण्णा सेठ रामचंद्र सेठ, सातला आर के गाऊन साहेब गुणवरे, आठला अभिषेक सोनलकर, नऊला किरण भैया साईराव शिंदे पाटील आणि दहाला रिद्धी सिद्धी रोशन पाटील नेरे पनवेल. हा गाडी क्रमांक चौदा सुटतोय.
धनाजी तात्या शिंदे, आपण जरा स्टेजकडे या.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला चौदा सुटला आणि सगळ्यांच्या नजरा खाली लागल्या. चौदा पळतोय या मैदानातला आणि चौदा मध्ये सुंदर गाडी पळते. त्यांना लढत चालू आहे, लढत चालू आहे गाडी क्रमांक चौदा मध्ये. बघा काय होतोय. बाद झाला आणि इकडे आड्याला पळतोय बकासुर आणि बयज्या. पड्याल तिकडे पळते राणा आणि कैची. अतिशय सुंदर. हो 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 हो.
मगाशी
शेवटच्या क्षणाला डबल टाप टाकला चाचानं.
मगाशी सुंदर गाडी पळवली सोमा ड्रायव्हरनी, त्याबद्दल ओम प्रकाश मोहिते गारडी यांच्याकडून सोमा ड्रायव्हरला पाचशे रुपयाचा इनाम आहे, तो मालकाकडनं घ्यायचा आहे.
गाडी क्रमांक चौदाचा निघाल, चौदाचा निघाला. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी नासाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव वडकी या गाडीचा एक नंबराला विजय बैलगाडी मालकाचा बबलू ड्रायव्हरचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला मोहिल सेठ धुमाळ सुसगाव, सचिन शेठ घरत ओवले आणि अर्णव शेठ साळुंके यांचा बकासूर. हा बापू दोन मिनिटं थांबा. आणि डावीला पळाला कुमारी सई विवेक भाऊ मोडक वडकी, वडकीकरांचा बैजा. सुंदर गाडी आणि बबलू चाचानी गाडी सेमीला पात्र.
अय.